नमस्कार मित्रांनो, शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. 25% पीक विमा त्या त्यावेळेला भेटला, 23मध्ये भेटला, 22मध्ये भेटला आणि 75% विमा देण्यात येईल असं सांगण्यात आलं. आणि आत्ता अशा बातम्या येत होत्या की 75% पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडणार आहे. आणि आशा होती की मार्चमध्ये हा विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडेल, कारण लोकसभेचे इलेक्शन चालू झालं होतं. आता त्या पार्श्वभूमीवरती सरकार शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षामध्ये घेईल आणि मार्चमध्ये पीक विमा पडेल अशी शक्यता होती. परंतु मार्चमध्येही पीक विमा पडला नाही. या बाबतीमध्ये विमा कंपनीला विचारल्याच्यानंतर कंपनीचं असं मत आहे की राज्य सरकारचे हप्ते भेटलेले आहेत, परंतु केंद्र सरकारचा हप्ता आणखी भेटलेला नाही असं ते कारण सांगत आहेत आणि त्यामुळे हा विमा पडायला उशीर होतोय असं कंपन्याकडून सांगण्यात येते. यापूर्वी कंपन्या सांगत होत्या की केंद्र सरकारचं जे धोरण आहे त्या धोरणामुळं पीक विमा वाटपामध्ये अडचणी निर्माण होत आहेत आणि आत्ता सांगितलं जातं की केंद्र सरकारचा निधी मिळत नाही आहे. त्यामुळं या बाबतीमध्ये जे काही असेल ते शासकीय प्रशासकीय लेवलला लवकरात लवकर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि हे निवडणुकीच्या पूर्वीच लागली जर शेतकऱ्यांना पीक विमा भेटला तर उन्हाळ्यामध्ये शेतीची कामं करता येतील आणि पावसाळ्याच्या पूर्वी अगदी 2 महिन्यावरती आता पेरण्या येऊन ठेपलेले आहेत, तर तत्पूर्वी जर विमा भेटला तर खरीपाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे आणि आतुरतेनं शेतकरी ह्या विम्याची वाट बघतोय. त्यामुळे 75% विम्याची रक्कम फार मोठी असणार आहे आणि त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये हातभार शेतकऱ्याला लागणार आहे. त्यामुळे शासन आणि प्रशासन या सर्वांनी याकडे लक्ष घालून लवकरात लवकर 75% पीक विमा भेटेल यासाठीची सोय करणं गरजेचं आहे. प्रशासकीय लेवलला काय चाललंय आणि विमा कंपन्याचं काय मत आहे हे आपल्यापर्यंत पोहोचावं या अनुषंगानं आपण ही माहिती देण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र सरकारचे जे काही 1-2 हप्ते आहेत ते विमा कंपनीपर्यंत पोहोचलेले आहेत. केंद्र सरकारकडून जे काही हप्ता येणं आवश्यक आहे तो आणखी आला नाही असं विमा कंपन्यांचं मत आहे. तो लवकरच येईल अशा आशा करूया आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना विमा भेटेल अशी आपण आशा करू शकतो. शासनाला सुद्धा विनंती आहे, प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की लवकरात लवकर आपण शेतकऱ्यांची ही पीक विम्याची प्रतीक्षा आहे ती संपवावी आणि त्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर हा पीक विमा जमा करावा, जेणेकरून त्याचा लाभ निश्चितपणे शेतकऱ्यांना होईल. जय महाराष्ट्र.